मंडळी, गणपती बसवून आज तीन दिवस झालेले आहेत आणि तिसऱ्या दिवशी गवर बसते. तर आता गवर आणण्यासाठी माझ्या फॅमिलीतील काही मेंबर आहेत, शिवाय आमच्या आवाडातल्या ज्या महिला आहेत त्यांच्यासोबत आम्ही गवर आणायला जात आहोत. तर आता कोकणामध्ये किंवा या आमच्या गावामध्ये गवर कशी बसवली जाते त्याच्या मागची काही शास्त्रीय कारणं आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. तर राहा माझ्यासोबत, बघत राहा आपला Brand Shetkari हा यूट्यूब चॅनल. मंडळी, संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आता गवर बसवण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर आता गणपती बाप्पांचं आगमन होऊन आज तीन दिवस झालेले आहेत आणि आज गवर बसत आहे. तर आता आमच्या ज्या आवाडातील महिला आहेत, शिवाय माझ्या चुलत्या मालत्या आहेत, तर त्या आलेल्या आहेत इथं गवर बसवायला. खूप जुन्या प्रकारे म्हणजे जुन्या पद्धतीनं गवर बसवली जाते टोपलीमध्ये तेरड्यापासून. तर ती गवर दिसायलाही खूप छान दिसते आणि असं वाटतं की जणू काय प्रत्यक्ष गौरी माता आपल्या समोर बसलेली आहे असंच वाटतं. तर आता गवर बसवत आहेत, ती प्रोसेस कशी आहे हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. चला, आता आपल्याकडे गवर ज्यावेळेला आणली जाते त्यानंतर ती माळ्यावरती का ठेवली जाते?
थांबा दोन मिनिटं ऐका.
ते
गवर सासऱ्यातनं रुसून येते,
हा
हो बाय, जरा घरातल्या
त्याच्यामुळं माहेरी आली की ती दडून बसते,
हा
माणसांचा आवाज आवाज बंद करा.
त्याच्यामुळं माहेर माळ्यावर ठेवल्या जाते.
माळ्यावरती ठेवली जाते म्हणजे रुसून येते म्हणून माळ्यावरती ती दडून बसते.
हा, रुसून येते. हा हा,
दडून बसते. हा
हा, दडून बसते.
दडून
तर मंडळी, अशी आहे आमच्याकडे ही जी परंपरा आहे की गवर आणल्यानंतर माळ्यावरती दडवून ठेवली जाते, म्हणजे ती ऍक्च्युली लपून बसते. आता एक टाइम झाला, साडेसात वाजल्या की हीच गवर माळ्यावरून पुन्हा उतरवायची
ए आवाज बंद करा.
भाजी भाकरी खायासाठी तिला खाली घ्यायची.
आम्ही तिला खाली उतरून तिची पूजा वगैरे करून तिला बसवतो आणि त्याच्यावरती उद्या मग तिचा
बसवतो. ओके,
संध्याकाळी भाजी भाकरी
तिचा ववसा वगैरे.
मनीषा
भाजी भाकरी
स- तिला भाजी भा जेवण काय तिला आज असतं,
तिकडे म्हणा जरा गप्प बसा.
हा,
भाजी भाकरी तिला आज दही दही भात आणि भाजी भाकरी हेच तिला जेवायला आम्ही देतो.
आजचा पहिला नैवेद्य, पहिला नैवेद्य, पहिल्या दिवसाचा नैवेद्य.
हा, नैवेद्य पहिला, हा पहिल्या दिवसाचा नैवेद्य.
ओके ओके. मंडळी, जी गवर आणल्यानंतर माळ्यावरती ठेवली गेलेली ती गवर आता खाली उतरवण्यात येत आहे.
हे आमचा तेरडा.
हा, तेरडा, पूर्वीची गवर म्हणजे ही गवर आपण आपले आजी आजोबा पंजोबा होते तेव्हापासून बसवायची, तीच परंपरा अजून पण आपण जपलेली आहे.
हा. पूर्वीची गवर. पूर्वीची गवर आहे. हा. आज हा हा जित जिथून परत हा जपलेलं आहे. ही जो जिथं चालू झाली ना
हा,
वहिनी इकडे सर बाई
तिथपासूनच ही परंपरा चा- जपलेली आहे आपण.
जपलेली आहे.
हा.
येते ना?
चाकू, हे काय झाले आता?
हे हात हात
हात झाले का? आणि ही कुट्टी कशाची काढलेली आहे?
मेसाची.
तिकडच्या जरा टाका.
थोडस दादा, बस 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 दादा.
हा बस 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 बस.
मंडळी, ही झाली गौरी गौराईचं स्ट्रक्चर. मंडळी, इकडे गौरी बसवण्याचा कार्यक्रम चालू आहे, त्याचबरोबर इकडं आज पूजा देखील आहे.
थांबा थांबा थांबा.
तर आता स्वामीजी आलेले आहेत पूजा वाचण्यासाठी आणि पूजेला बसलेले आहेत.
दादा आणि वहिनी आणि हे स्वामीजी पूजा वाचायला आलेले आहेत. तर आज पूजेचा देखील कार्यक्रम आहे.
एवढ्या खाली नाही ना.
पूर्ण एकदम असं वाटत आहे तो जुना काळ होता, त्या जुन्या काळामध्ये खूप माणसं एका घरात राहतात आणि अशा आनंदाचे क्षण साजरे करतात. असे दिवस आज आठवलेले आहेत. जे मेन भाग जो दिसत आहे ते आहे गौरीची म्हणजे मान, फेस. तिकडचा जी साईट येते आहे आणि जी इकडची साईट येते आहे ते आहे दोन्ही हात गौरीचे. आता गौरीला साडी नेसवल्यानंतर बघा ते ॲक्च्युली कसं दिसेल. संस्कृती, परंपरा, रीतिरिवाज हे जर आपल्याला बघायचं झालं तर हे खेडेगावातच आपल्याला बघायला मिळतं. आता ह्या गोष्टी कुठंतरी येणारी नवीन पिढी, हा येणारा नवीन समाज विसरत चाललेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. मंडळी, ही जी समोर पानं दिसत आहेत ही पानं आहेत पळसाची आणि या पा पळसाच्या पानांचा मुकुट बनवला जातो आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हा आहे गौराई मातेचा मुकुट. ह्या कागदावरती गौराई मातेचं छायाचित्र काढलेलं आहे आणि खूप छानपैकी गौराईचं या छायाचित्राला डिझाईन केलेले आहे. आता हे छायाचित्र त्या पळसाच्या पानावरती बसवायचं आणि आमची गौराई झाली रेडी. मंडळी, गवर बसून झालेली आहे आणि आता या गौरी मातेला उचलून गणपती रायाच्या शेजारी बसवायचे आहे.
नाही नाही, ही आपली परंपरा हे आहे ना, भात मी आणले नसतं का?
गवर बसवल्यानंतर ना गौराईची वटी भरली जाते आणि वटी भरल्यानंतर ना आरती होते आणि आरती झाल्यानंतर गौराईला भाजी, भाकरी, दही याचा नैवेद्य दाखवला जातो. मंडळी, पूजा उरकलेली आहे आणि त्याचबरोबर आता आरती करणार आहेत. तर आता आरतीमध्ये आपण सहभागी होऊया. ही बघा, श्रावणा वाजव की.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
भारती गोवाळू तुळजापूर गौरा जय देव जय. जे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मंडळी, पूजा झालेली आहे. आता महापूजेचा कार्यक्रम झालेला आहे, आरती झालेली आहे. तर आता जो महाप्रसाद आहे तो प्रसाद देण्यात आलेला आहे. तर हे नाम्यात आहे. तर आता प्रसाद आमच्याकडं जो महाप्रसाद असो किंवा कुठलाही प्रसाद असेल तर हा प्रसाद या पानांवरती दिला जातो. आता या प्रा- पानांचं नाव काय आहे दादा?
ह्या पानांचं नाव आहे अं, चांदाडा.
चांदाडा.
हम्म.
चांदाडा.
हा चांदाडा उपयोगी असतो फक्त महाप्रसाद किंवा देवाचा प्रसाद देण्यासाठी. आणि याच्यात अजून एक औष आयुर्वेदिक फायदा आहे लोकांसाठी.
हम्म.
तो या या पानात जे खाईल, प्रसाद देऊन खाईल, त्याच्या एनर्जी मिळते शरीराला आपल्या, आणि चविष्ट पण चांगला लागतो या पानामध्ये खाल्ल्यानंतर.
हम्म. हा, म्हणजे त्याची चव जास्त वाढली जाते, वाढली जाते.
हा, वाढलेले जाते. हा, कुठलाही देवाचा प्रसाद तुम्ही केला ना तर ह्याच्यात खाऊन पहा, एकदम त्यातली हा
हा, आणि त्यातला अ, प्रसाद खाऊन बघा आणि तुमचा अनुभव आम्हाला सांगा.
सांगा.
हा, तर मंडळी, हा पान
याला म्हणतात हे चांदाड्याचं झाड, पान असतं हे असं एकदम अं, गणपतीच्या अं, आकारासारखं असतं, किंवा असं उलट केलं तर तुम्ही अं, विठ्ठलाचा आकार त्यात तुम्हाला दिसून येईल.
याचा आकारासारखा असतं, बरोबर. हा, विठ्ठलाच्या कपाळाला जे लावलं जातं अ, तो आकार आहे, बरोबर.
हा हा, तसं तो आकार.
तर आता या पानामध्ये मंडळी कुठलाही जर महाप्रसाद म्हणजे कुठलाही महाप्रसाद कायमस्वरूपी आमच्या गावामध्ये याच पानावरती दिला जातो. तर याचं थोडंसं जे अ, माहिती होती ती माझ्या दादांनी दिलेली आहे. आता बरीचशी जी माणसं आलेली आहेत ती जेवायला बसलेली आहेत आणि ही माणसं जेवून गेल्यानंतर माझी जी संपूर्ण फॅमिली आहे ती संपूर्ण आज जवळजवळ वर्षभरातून अ, आज एकत्र जेवायला बसणार आहेत. आणि हा क्षण खूप अनमोल आहे माझ्यासाठी, कारण की असे क्षण फक्त आपण टी व्हीमध्ये किंवा कुठल्या प्रोग्राममध्ये किंवा पिक्चरांमध्ये बघतो, पण सर्व्हिस तर बघायला हे असं गावाकडेच भेटतं. ह्या गोष्टी कुठेतरी दिवसेंदिवस आपण विसरत चाललेलो आहोत. धावपळीच्या दुनियेमध्ये पुढे पळतोय, पण ह्या गोष्टी मागं टाकत जातोय. तर ह्या गोष्टींना उजाळा देण्याचा माझा प्रयत्न हा छोटासा. मंडळी, संपूर्ण फॅमिली जेवायला बसलेली आहे आणि जेवणामध्ये बघा काय काय आहे. पोळी आहे, भात आहे, पापड आहे, मिरची आहे फ्राय केलेली, त्याच्यानंतर ना आमटी आहे, कोबीची भाजी आहे, आ, लोणचं आहे आणि रानातील पाच भाज्या ज्यांची नावं मला माहित आहेत, पण आपण माझ्या चुलतीकडून ऐकून घेऊया. आणि कोणती कोणती भाज्या आहेत रानातील?
फुलगुटी, भालगा, मेथी, तोंडला, माडा
हा, भालगा, मेथी, तोंडला, माडा, हा एवढ्या भाज्यांची मिक्स भाजी केलेली आहे.
रताळीची, शेपूची, रताळीची, सर्व रानातल्या भाज्या मिक्स करून एकच भाजी बनवायची आणि गौराईला नैवेद्य दाखवायचा.
हा हा, नैवेद्य दाखवायचा. तर मंडळी, ह्या रानातील भाज्या आहेत, तर या भाज्यांचा नैवेद्य करून गौराईला दाखवलेला आहे. आणि आता संपूर्ण फॅमिली अगदी जेवणाचा आनंद घेत आहेत.
दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेले आहेत आणि गावातील सर्व महिला जो गौराईला नैवेद्य दाखवला जातो तो नैवेद्य मोडण्यासाठी, म्हणजेच गौराईला नैवेद्य दाखवला जातो पण त्यानंतर या गावातील महिला एकत्र गोळा होऊन पुन्हा हा नैवेद्य दाखवला जातो आणि तो नैवेद्य सर्व महिलांना वाटला जातो. तर आता बरेच महिला आलेल्या आहेत हा नैवेद्य खाण्यासाठी, तर खूप छान वाटतंय. आणि आता थोड्याच वेळात एखादा फेर वगैरे धरतील, तेही आपण बघणार आहोत. अकरा वाजलेले आहेत. तर या महिला स्वतःच्या घराचं काम आवरून इथं जो नैवेद्य आहे तो नैवेद्य मोडलेला आहे आणि सगळ्या महिलांना वाटलेला आहे. तर आता कसं आहे की घरगुती नैवेद्य करून फक्त देवाला दाखवून किंवा म्हणतात ना फक्त स्वतःपुरतं न ठेवता या गोष्टी ज्या गावातील महिला आहेत त्या एकत्र जमून या गोष्टी शेअर करतात आणि ही गोष्ट शिकण्यासारखी आहे आपल्यासाठी. तर खूप भारी वाटतंय. आणि मेन म्हणजे भक्ती जी आहे ती भक्ती सगळ्यांनी मिळून जर एकत्र केली तर त्या भक्तीचं म्हणजे आनंद हा कुठेतरी अजून वाढला जातो आणि हा आनंदाचे क्षण हे इथं अगदी असे डोळ्याने मी प्रत्यक्ष बघत आहे. ही आहे भाजी आणि भाकरी जी गौराईला नैवेद्य दाखवलेला. मंडळी, महिलांनी इथं एक फेर धरलेला, तो फेर कंप्लीट झालेला आहे आणि त्या आता दुसऱ्या ज्या गौरी बसलेल्या आहेत गावात दोन ठिकाणी तिथं गेलेल्या आहेत प्रसाद मोडण्यासाठी. तर आता त्या महिला गेल्यात. आता भजन मंडळी आलेली आहेत. आता भजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर उद्या सकाळ जो ववसा घेतला जातो त्या ववशाचा कार्यक्रम होणार आहे. तर लवकरच भेटूया उद्या सकाळी. तोपर्यंत काळजी घ्या आणि बघत राहा आपला चॅनल Brand Shetkari. चला सकाळ भेटूया.